भाजपमध्ये प्रवेश केलेल्या यशवंत माने यांनी घेतली अजित पवारांची भेट. आठवड्यापूर्वी अजित पवार यांना सोडून गेलेले मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार यशवंत माने यांनी आज मुंबई येथे सह्याद्री अतिथीगृह येथे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली आहे. यशवंत माने हे अजित पवार यांचे कट्टर समर्थक मानले जातात. आमदार असताना यशवंत माने यांना मोहोळ विधानसभा मतदारसंघासाठी मोठा निधी अजित पवार यांनी दिला होता. मात्र काही दिवसांपूर्वी यशवंत माने यांनी अजित पवार यांची साथ सोडत कमळ हाती घेतलंय. कमळ हाती घेतल्यानंतर आज पहिल्यांदाच यशवंत माने यांनी अजित पवारांची भेट घेऊन महाराष्ट्र राज्य ऑलिम्पिक असोसिएशनच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांना शुभेच्छा दिल्या. या भेटीवेळी दोघांमध्ये काही वेळ गुप्तगू चर्चाही झाली. माने यांनी हाती कमळ जरी घेतलं असलं तरी ते अजित पवार यांचे कट्टर समर्थक मानले जातात. माने यांनी आज अजित पवारांची भेट घेतल्याने त्यांचा अजित पवारांवरील स्नेह किंचितही कमी झाला नसल्याचं बोललं जात आहे.